तुझी माझी रेशीमगाठ भाग 6. सुमित्रा तर पूर्ण भारावून गेल्या होत्या. त्यांना आता काय बोलावं काही कळतच नव्हतं. ते दोघे फक्त एकमेकांचे हात हातात घेऊन एकमेकांच्या डोळ्यात बघून भावना पोचवत होते. दोघांनाही जेव्हापासून एकत्र आले तेव्हापासूनचे सगळे दिवस आठवत होते, कारण त्यांचं नातं खरं तर याच गावांमधून सुरू झालं होतं. त्यांच्या लग्नापासूनचं. हो, त्यांचं लग्न याच गावात झालं होतं आणि वातावरणही छान होतं. त्यामुळे त्यांना त्यांचे जुने दिवस सगळे आठवू लागत होते. सुमित्रा, आता फक्त एकच मोठी जबाबदारी आहे आपल्याकडं. सुमित्रा बोलली, कोणती? अगं आपल्या नेहाचं लग्न. तिला एकदा योग्य असा साथीदार मिळाला ना, मग तिचं पण सगळं चांगलंच होईल. मग आपण मोकळे झालो म्हातारपणी एकमेकाला सांभाळायला. हसत, हो ती तर जबाबदारी आहेच ना, पण एवढ्या लवकर नाही हा म्हातारं व्हायचं आपल्याला. अजून नातवंड खेळवायची आपल्या मांडीवर, त्यांचं सगळं बघायचं आणि मग रिटायरमेंट घ्यायची आपण. तोपर्यंत आपली चांगली हौसमौस करू द्या की मला. दोघेही हसतात. बाबा बोलले, ओके ओके, तुम्ही म्हणलात तसं. बरं चला, आपल्या प्रिन्सेस अजून उठल्या की नाही बघूया, खूप वेळ झालाय ना. सुमित्रा बोलली, हो हो चला म्हणत ते दोघे घरी गेले. तोपर्यंत नेहाचं आवरून झालं होतं आणि ती तिच्या मामींना मदत करत होती. तिथे किचनमध्ये सुमित्राताई आल्या. सुमित्रा, अरे वा, उठलात वाटलं नेहा मॅडम, आणि चक्क आवरून मामींना मदत करताय. आज चक्क दिवस कुठे उगवला म्हणत त्या नेहाची मस्करी करू लागल्या आणि आजी मामी हसायला लागले. अगं आई, मी खूप वेळ झालं उठलेली, पण तुम्हीच कुठे दिसत नव्हता. किती उशीर केला तुम्ही यायला, असं किती लांब गेला होतास तुम्ही चालत चालत? नेहाने त्यांनाच प्रश्न विचारायला चालू केला. अगं आम्ही खूप वेळ झालं आलोय, पण जरा बाहेरच छान वाटत होतं ना, म्हणून थांबलो होतो. अच्छा ओके, पण का नाही घेऊन गेलात मग तुम्ही? मला उठवायचं ना, मी पण आले असते तुमच्यासोबत. हो, मला वाटेलच तुला उठवावं, पण तुझे बाबा म्हणाले, बघ किती छान झोपलेलं आहे माझं बाळ, किती गोड हसते गालात, नको उठवू तिला, झोपू दे. मग मी तरी काय करणार, तुझ्या बाबांचं ऐकावं लागलं मला, आणि नाही उठवलं मग मी तुला, आणि आम्हीच गेलो मग चालायला. त्यामुळेच मला लवकर जाग नाही आली आणि जरा उशीरच झाला उठायला. पण ठीक आहे, जाऊ दे आता, उद्या उठव मला. तुम्ही उठवल्यावर मी येते मग तुमच्यासोबत. आणि अक्का, जर यांनी नाही उठवलं मला ना, तर तू उठव गं अक्का. हां बरं, मी उठवेल तुला. तोपर्यंत नेहाच्या आजोबा तिथे येतात. अण्णा, काय म्हणत आहेत महिला मंडळ, कसल्या गप्पा चाललेल्या आहेत तुमच्या सकाळ सकाळी? अक्का बोलली, काही नाही हो, सहज. अण्णा बोलले, बरं ठीक आहे, बरं मी सांगेल तुम्हाला.
त्या सगळ्यांनी आपल्याला आवरून घ्या आणि मस्तपैकी चांगला जेवणाचा बेत बनव, एकदम मस्त काहीतरी गोडधोड करा संध्याकाळच्या जेवणाला. सुमित्रा बोलली, का हो अण्णा, आज काय खास आहे? अगं खास म्हणजे तुम्ही आला आहात त्यामुळं पण, आणि काल नाही का आपल्याला ते दामोदररावने ते भेटले तर आज ते आपल्या घरी येणार आहेत असा त्यांचा फोन आला होता. मग म्हणलं या सगळे आणि जेवण करूनच जा मग, त्यामुळे संध्याकाळच्या जेवणाचा वेळेसच ते येतील म्हणून चांगला बेत बनवा म्हणलं. अक्का बोलली, हो हो काय छान, ठीक आहे, करतो आम्ही चांगलं काहीतरी. मामी आणि सुमित्राताई, हो हो चला मग तयारीला लागूया, आधी आपलं आवरून घेऊ आणि मग संध्याकाळच्या तयारीला लवकरच लागूया. नेहा बोलली, आई मी पण मदत करू लागते तुम्हाला. आई बोलली, नको नेहा, आम्ही आहोत ना, आम्ही करतो सगळं, फक्त तू एक काम कर, अंकिता आणि आदित्यला घेऊन जरा पसारा वगैरे असेल तर आवर. कसं आहे ते खूप दिवसांनी येथे येत आहेत ना आणि नवीनच आहेत ना ते, त्यामुळे जरा फक्त घर आवर, बाकी आम्ही बघतो स्वयंपाकाचं. असं बोलून त्या सगळ्या स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या आणि नेहा पण मामाच्या दोन्ही मुलांना घेऊन पसारा आवरायला लागले. खरं तर नेहा घर आवरत होती, पण तिच्या मनात एक वेगळीच धाकधूक वाढलेली होती. नेहा मनातच बोलली, सगळे येणार बोलले अण्णा, म्हणजे तो पण येणार असेलच, नक्की येईल का पण तो? आज आला तर ओळख देईल का तो? खरं म्हणजे आधी त्याने ओळखलं का आपल्याला? ओळखलं असेल तर आज काही बोलेल का मला? पण बहुतेक तशी काही वेळ नाही यायची. त्यांच्या घरचे सगळे येणार म्हणजे तो त्यांच्यासमोर तरी काहीच नाही बोलणार. याच विचारात नेहा हरवलेली होती. अगं दीदी, ए दीदी, अगं लक्ष कुठं आहे तुझं? नेहाला कोणीतरी हलवत विचारत होतं. अ म्हणत नेहा जरा तिच्या विचारातून बाहेर आली. काय गं अंकिता, काय झालं? विचाराच्या धुंदीतून अचानक बाहेर येऊन नेहा जरा रागानेच बोलली, अगं लक्ष कुठं आहे दीदी तुझं? किती वेळ झालं तो सोप्याच पुसत आहे तू. चल आपल्याला अजून बरंच आवरायचं आहे. फक्त म्हणून मग नेहा स्वतःवरच हसत कामाला लागली. अरे आवरलं का यश तुझं? आज एवढा वेळ का लावत आहेस आवरायला? रोज तर आमच्या आधी तयार होतोस आणि आम्हाला बोलत असतो की किती वेळ लावतो यांना आवरायला, आणि आज चक्क तूच उशीर करतोय. बरं आवर चल, ते वाट बघत असतील आपली सगळेजण. यशचं लवकर आवरत नाही म्हणून अलकाताई घाई करत त्यांना बोलत होत्या. अगं हो आई, झालं आहे आवरून, 2च मिनिट थांब आलोच म्हणत यश परत एकदा आरशात बघून केस व्यवस्थित आहे ना बघत होता आणि मनात कुठेतरी विचार आला, आवडेल ना तिला? आणि गोड गालात हसला आणि मग बाहेर आला. बाहेर आल्या आल्या सगळे त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागले.
काय झालं? असे का सगळे तुम्ही माझ्याकडे बघत आहात? यशला ते का असे बघताय काही कळलंच नाही. काही नाही भाऊजी, ते सहज आज तुम्ही एवढं तयार झाला आहात बघून जरा नवलच वाटलं. आकांक्षा वहिनी जरा हसतच बोलल्या, एवढं तयार? नाही हो वहिनी, रेग्युलर असतो तसाच आहे की. यशच्या लक्षात आलं की आपण जरा जास्त एक्साइटमेंट होतोय, त्यामुळे सगळे आपल्याला असं करत आहेत. मग तो हे सगळं आवरून घालण्याचा प्रयत्न करू लागला. हो, तुम्ही रेग्युलर आहात साहब, पण जरा जास्तच. आज काहीतरी नवीन वाटतंय म्हणून विचारलं. काही खास आहे का आज? दादाने पण मला त्याला चांगलंच पकडलं. यश बोलला, नाही रे दादा, तुमचं आपलं काहीतरीच असतं, तसं काही नाही आहे. चला आपल्याला उशीर होत आहे ना, मग चला लवकर, मी गाडी काढतो बाहेर, म्हणत तो पटकन त्यांच्यामधून बाहेर पडला आणि इकडे सगळे हसायला लागले. अगं आवरलं का तुमच्या सगळ्यांचं? आता ते येतच असतील, चला लवकर आवरा, म्हणत अण्णा घाई करू लागले. बाबा बोलले, हो अण्णा, सगळं आवरून झालंय आहे, सगळं व्यवस्थित, तुम्ही नका काळजी करू, शांतपणे बसा. नेहाच्या बाबा त्यांची चाललेली गडबड बघून म्हणाले. सुमित्रा बोलली, हो झाली आहे सगळी तयारी, आता फक्त त्यांची वाट बघायची आहे. आतमधून सुमित्रा येत म्हणाल्या, बरं मग ठीक आहे, येतील ते तेवढ्यातच. आलेत वाटतं जवळ. हो ठीक, मी ही मुलं काय करत आहे बघून येते, म्हणत सुमित्रा नेहा ते काय करत आहे बघायला गेल्या. सुमित्रा बोलली, अगं नेहा काय करताय तुम्ही? आत येतील ते सगळे, तुम्ही इथे काय करताय? चला बरं खाली. नेहा बोलली, अगं हो आई, काही नाही गं, जरा फ्रेश वगैरे होत होते. मला सांग ना मी कशी दिसत आहे, छान वाटते ना गं? नेहा स्वतःच आरशात बघून आईला विचारत होती. सुमित्रा बोलली, हो छान दिसते, पण एवढं कशासाठी? म्हणजे फक्त पाहुणे तर येणार आहेत ना, मग तू ड्रेस वगैरे का एवढा छान घातला आहेस? नॉर्मल रोजचा असतो तो घातला असता तरी चाललं असतं. आईने नेहाला एवढी तयारी होतंय हे बघून विचारलं. नेहा बोलली, अगं आई एवढं काही नाही, रोजचंच आहे ते, सगळे एवढे आवरून वगैरे येतील, मग काय आपण फक्त साधंसुधं जायचं का त्यांच्यासमोर, ते कसं वाटतं म्हणून थोडंसंच. आणि ते मला बघितलं ना. नेहा जरा लाजतच बोलली. आई बोलली, तुला तुला का बघतील? नेहाच्या असं बोलण्याचा अर्थ सुमित्राला कळालाच नाही आणि आपण काय बोलून गेलो हे नेहाच्या पण लक्षात आलंच नाही. तेव्हा तिने जीभ बाहेर काढून स्वतःच्याच मनाला दोष दिला. अगं म्हणजे पाहुणे आहेत ना ते आपले, मग सगळ्यांशीच बोलणार, विचारपूस करणार, मग मी खूप साधं राहून काय करू? ते बरोबर नाही वाटत ना. आणि ते आले की त्यांच्यासमोर गेलं की कसं त्यांना पण छान वाटलं पाहिजे ना आपल्याला बघून आणि आपल्यालाही. म्हणून सुमित्रा बोलली, जाऊ दे, तुझं काही पण असतं, कर तुला कसं करायचं तसं, फक्त लवकर आवर, येतच असतील ते आता, म्हणत सुमित्रा खाली निघून गेल्या. नेहा मनातच बोलली, आता कसं छान दिसते. पण ज्यांच्यासाठी आवरलं आहे एवढं तो येईल ना, म्हणजे सगळे येणार आहेत ना, तर तो पण येईल. पण काही सांगता नाही यायचं. आणि घरी तरी कसं विचारावं की तू येणार आहे की नाही ते. पण येईलच तो. नेहा मॅडम, पॉझिटिव्ह विचार ठेवा, येईल तो. पण त्याला मी असं आवरलेलं आवडेल का? म्हणजे नॉर्मलच आहे, पण थोडाफारच मेकअप केल्यामुळं. किंवा तो काय विचार करेल माझ्याबद्दल? का नको करू काही, साधंच जाऊ का त्यांच्यासमोर? जाऊ दे, जे काही होईल ते बघून घेईल. आता एवढं छान आवरलं आहे तर काय हरकत आहे, ते पण येतीलच ना आवरून. ठीक, चला झालं आवरून, आता लवकर खाली जाऊया, नाहीतर आमच्या आईसाहेब काय बोलतील काही सांगता नाही यायचं, म्हणत नेहा खाली जायला निघाली. तेवढ्यातच गाडीचा हॉर्नचा आवाज आला. नेहा बोलली, अरे बापरे, आले वाटतं, चला लवकर, म्हणत ती खाली पळतच किचनमध्ये गेली. खाली जरा समोर देशमुख फॅमिली आली होती. ते गाडीतून उतरतच होते की जे सगळे बाहेर आले. अण्णांनी हसून त्या सगळ्यांचं स्वागत केलं. त्यांचं स्वागत झालं आणि घरात बसायला सांगितलं. दामोदर बोलला, बरं झालं तू सगळ्यांना घेऊन आलात. तुम्ही सगळे आले त्यामुळं खूप आनंद वाटत आहे. त्या कारणाने सगळे बोलतील पण आम्ही भेटून सुद्धा घेऊ. आणि सहसा असं भेटणं होत नाही ना, तुम्ही सगळे आलात त्यामुळे सगळ्यांना भेटणं झालं. आता चला गप्पा वगैरे होतील मस्त. अण्णा खूप आनंदाने सगळ्यांना बोलत होते. हो, तुम्ही त्या दिवशी या म्हणलात ना, मग काय, चला म्हणलं सगळे भेटून येऊ. बरेच दिवस झाले ना असं निवांत भेटलो नाही म्हणून मग सगळ्यांना घेऊन आलो, म्हणजे शांतपणे बोलता पण येईल. सुमित्रा बोलली, हो ते बरं केलं भाऊजी, नाहीतर आजकाल भेटायला कोणाला वेळच नाही मिळत. त्यामुळे तुम्ही सगळे आलात त्यामुळे खरंच खूप छान वाटत आहे. जयश्रीताई बोलल्या, हो सुमित्रा, आम्हाला पण छान वाटलं. आता आम्ही आलो, नंतर तुम्ही सुद्धा यायचा सगळ्यांनी आमच्या घरी. हो हो, येऊ ना, नक्की येऊ, सुमित्रा बोलल्या. बाकी जावई बाप्पू कसे आहात तुम्ही? काल आलात वाटतं? अण्णांनी हरिश्चंद्ररावांना विचारलं. हरिश्चंद्र बोलले, हो कालच आलो, मी मस्त आहे. मला लवकर सुट्टी मिळाली नव्हती म्हणून या सगळ्यांना म्हणालो की तुम्ही जा पुढं, मी येईल मागून. त्यामुळे मी नंतर आलो आणि मग आमची मंडळी आणि मुले सगळे पुढे आले. अण्णा बोलले, हो हे बरं झालं. बरं चला, तुम्ही नवीन आहात ना, म्हणजे पहिल्यांदाच घरी आला आहात ना, मी ओळख करून देतो तुम्हाला सगळ्यांची. हे आमचे जावई विलासराव. शेजारीच बसलेल्या विलासरावांकडं बोट दाखवून अण्णांनी सांगितलं, ही माझी मुलगी सुमित्रा आणि हा मुलगा अनिल आणि ती त्यांची सून लता आणि ती सगळी माझी नातवंड. अच्छा छान, म्हणत सगळ्यांना त्यांनी नमस्कार केला आणि ओळख करून घेतली. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.